नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल उज्जैनकर आपले स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहोत सावंगा बुजुर्ग पुनर्वसन या गावामध्ये, ज्या ठिकाणी आपण बघू शकता बैलपोळा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये सुद्धा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि पहिल्या दिवशी मोठ्या बैलांचा पोळा भरला जातो आणि त्याचंच एक आपल्या शेतीविषयी शेतीमध्ये राबराब राबणारा, शेतकऱ्यांसोबत राबराब राबणारा प्राणी म्हणजे बैल आणि त्यांच्याविषयीची कृतज्ञता या सणाच्या माध्यमातून दरवर्षी मोठ्या उत्साहाने व्यक्त केल्या जाते. त्याचाच एक भाग म्हणून आज लहान मुलांनासुद्धा, लहान विद्यार्थ्यांनासुद्धा या बैलाविषयी एक आपुलकीची भावना, एक कृतज्ञतेची भावना असावी, शेतीविषयी प्रेम त्याचं वाढावं, यासाठीच हा दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा म्हणून हा सणसुद्धा संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आज या ठिकाणी या पोळ्यामध्ये एक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे, ज्याचा या पोळ्यामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. त्या विद्यार्थ्यानं मातीपासून एक बैल त्या ठिकाणी घडवलेला आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेऊया की नक्की हा बैल बनविताना त्याला त्यांनी कोणकोणत्या गोष्टीचा या ठिकाणी उपयोग केला आणि कशा पद्धतीनं हा बैल त्यांनी घडवला. बेटा, तुझं नाव सांग सर्वात प्रथम.
माझं नाव रितेश शंकर राऊत. मी इथे सावंगा बुजुर्ग इथे राहतो.
शाळेचं नाव सांग तुझ्या.
माझ्या शाळेचे नाव कन्या BDS high school.
BDS हायस्कूलचा हा विद्यार्थी आहे. बेटा, हा जो पोळ्यासाठी जो तू बैल तयार केला, कशा पद्धतीने तू तयार केला, काय सांगशील?
मी हा बैल मातीने तयार केला आणि त्याच्यासाठी मला हे स्टोन वगैरे लागले.
स्टोन लागले. साधारणतः किती दिवस तुला हा बैल घडवताना लागले?
मला 15 ते 20 दिवस लागले.
15 ते 20 दिवस लागले. कोणाचं मार्गदर्शन तुला या बैल घडवण्यामध्ये मिळालं का?
नाही.
विशेष म्हणजे हा बैल बनवताना तुला काही खर्च आला असेल? किती वेळ आला असेल?
120.
120 रुपये. फक्त 120 रुपयामध्ये हा बैल घडवण्याचं काम या विद्यार्थ्याने या ठिकाणी केलं आहे. तुम्ही या बैलाला जर तुम्ही बघितलं, याचं निरीक्षण जर तुम्ही केलं तर अतिशय कलाकुसरीने यांनी या विद्यार्थ्याचा या कल्पकतेचा वापर करून हा सुंदरसा बैल या ठिकाणी घडवलेला आहे. आणि या बैलपोळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या बैलपोळ्यामध्ये हे जे विद्यार्थी आहे, या गावातील विद्यार्थी आहे, हे आपल्या स्वहस्ते हाताने मातीचे बैल बनवूनच या ठिकाणी या पोळ्यामध्ये सादर करीत असतात.
सावंगा पुनर्वसन या गावाचे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी ज्यांची नवनियुक्त त्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. जिल्हा कामगार मंडळ या जिल्ह्याच्या अध्यक्षपदी संदीप सोळंके यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. त्यांनी या पोळा यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी भरवलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या पोळ्यामध्ये तुम्ही दरवर्षी हा पोळा उत्सव या विद्यार्थ्यांसाठी साजरा करता, काय सांगाल?
सालाबादप्रमाणे या गावामध्ये पूर्वी हे गाव बेंबळा प्रकल्प डॅममध्ये भूसंपादित झाल्यानं या गावामध्ये कोणतीही अशी मोठ्या बैलाचा पोळा हा पूर्ण संपुष्टात आलेला होता आणि 2008पासून शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांच्या वतीने हा तान्हा पोळ्याचा आम्ही दरवर्षी पूर्वी शाळेमध्ये आयोजन करत होतो, परंतु कालांतरानं या तान्हा पोळाला एक मोठं स्वरूप प्राप्त होत चाललेलं आहे. म्हणून आम्ही या तान्हा पोळा उत्सव समिती, शाळा व्यवस्थापन समिती आणि समस्त गावकरी मंडळाच्या वतीने हा तान्हा पोळा भर चौकामध्ये घेण्याचं आम्ही आयोजन करीत असतो.
हा तान्हा पोळा साजरा करीत असताना हे विद्यार्थी या ठिकाणी येतात, इथे सांगण्यात आलं की हा जो बैलपोळा आहे, हा बैलपोळ्यामध्ये जे बैल या ठिकाणी हे विद्यार्थी घेऊन येतात ते मातीने घडवून येतात, याबद्दल काय सांगाल?
नाही, आजच्या युगामध्ये कलेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आमच्या या शाळा व्यवस्थापन समितीचा असा निर्णय असतो की या शाळेतून एखादा ज्याप्रमाणे खेळाडू निर्माण होतो, क्रिकेटपटू निर्माण होतो, कबड्डीपटू, असा कलाकृतीचा एखादा विद्यार्थी जाणून त्याने बुवा या बेरोजगारीमुळं कुठंतरी त्या विद्यार्थ्याला वाव मिळाला म्हणजे आपल्याच कलेतून त्याने एखादा रोजगार निर्माण करावा, हे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचं उद्दिष्ट आहे.
धन्यवाद. या पोळा समितीचे आयोजक माजी सरपंच बबलूभाऊ सोळंके सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी जुळून आहे. आपण त्यांच्याकडून सुद्धा या पोळ्याच्या मागची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
तर शेतकरी म्हणून मी एक बोलतो. बैलपोळा हा शेतकऱ्याचा आवडता सण म्हणजे हा पारंपरिक चाललेला सण आहे. हा आता लुप्त होत चाललेला आहे, कारण का आता तंत्रज्ञान आलेलं आहे, त्यामुळं मजूर मिळत नाही, त्यामुळं बैल लोकांनी विक्री काढलेली आहे आणि शेतकऱ्यांना तसे परवडत नाही, कारण का आधीच सोयाबीनचे भाव हे ते सर्व कमी झालेलं आहे, त्यामुळे शेतकरी विचारात पडलेला आहे. त्या अनुषंगाने हा पोळ्याचा पारंपरिक पोळा हा कायम राहावा याकरिता आम्ही शाळा व्यवस्थापन समितीतर्फे बैलपोळा म्हणून आयोजित केलेला आहे. आधीच आमच्या गावात खूप मोठा पोळा भरत होता, पण आता 3 जोड्या आमच्या गावामध्ये राहिलेल्या आहेत, तरी पोळ्याचं पारंपरिक टिकून आहे अजूनही. तर लहान लहान पोळा, बैलपोळा म्हणून आम्ही तान्हा पोळा म्हणून आम्ही साजरा करतो. आम्ही याच्यामध्ये काय करतो की मुलामध्ये कलाकृती असली पाहिजे म्हणून मातीने स्वतः बैल बनवावा अशी आमच्या गावातले जे जे परंपरा आणलेली आहे, हे मलबार सर आमच्या शाळेचे शिक्षक यांनी सुरू केली आहे की मुलामध्ये कृती असली पाहिजे, कला असली पाहिजे, हे आवड आवड राहिली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही मातीचे बैल बनवायला आणतो, पण काही मुलं आता मातीचे बैल बनवू शकत नाही म्हणून ते विक्री बैल आणतात, सजवतात आपल्याला.
ते सजवतात आपापल्या परीनं.
त्या त्या अनुषंगाने आम्ही त्याची निवड करतो आणि त्यांना उत्साह राहावा याकरिता आम्ही बक्षीस वितरण करतो. ज्यांचा सर्वात सजून बैल असलेला, चांगला दिखावा चांगला असलेला बैलाला प्रथम बक्षीस देतो, त्यानुसार आणि छोटे छोटे बक्षीस देतो. या वतीनं आम्ही सावंगा बुजुर्ग सगळे लोक एकत्र होतो आणि यानुसार आम्ही पोळा साजरा करतो.
धन्यवाद बबलू भाऊ. शाळा व्यवस्थापन समिती आणि या सावंगा बुद्रुक या गावातली गावकरी यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमानानं हा जो तान्हा पोळ्याचा जो उत्सव आहे या गावामध्ये दरवर्षी साजरा केला जातो. आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक श्री मलवार सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तर हा तान्हापोळाचा जो उत्सव आहे हा 2007 सालापासून आम्ही या ठिकाणी सुरू केला. मी सध्या माजी शिक्षक आहे. मी अगोदर या गावात कार्यरत होतो तेव्हा 2007 साली पुनर्वसन 2006ला झालं या गावाचा, तेव्हा 2007पासून मुलांनी आपल्या हाताने मातीचा बैल तयार करणे आणि त्यानुसार त्याच्या हस्तकौशल्याला संधी मिळावी यासाठी हा पोळा सुरू केला होता, स्वर्गीय पुंडलिकरावजी सोळंके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ. आणि ती परंपरा आज तागायत सुरू आहे. आणि या ठिकाणी 1001पासून तर 201पर्यंत असे 5 ते 7 बक्षीस आम्ही वितरित करतो. प्रत्येक विद्यार्थ्याला 100, 50 असं बक्षीसही देतो. परंतु या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे की गावकरी कुठेही यात इन्व्हॉल्व नसतो. सर्व येणारे पाहुणे त्यांच्या हस्ते त्यांची निवड केली जाते. फक्त संपूर्ण गावाचं या कार्यक्रमाला आमच्या सहकार्य असते आणि येणाऱ्या पाहुण्यांच्या हस्तेच बक्षीस वितरण केलं जाते, सिलेक्शन केलं जाते आणि गावकरी मोठ्या आनंदानं हा उत्साह आजच्या दिवशी कोणीही कामाला जात नाही आणि कोणीही या ठिकाणी घरी राहत नाही, सर्व या ठिकाणी उपस्थित राहतात. छोटंसं गाव असलं तरी सर्व मुलांचं कौतुक व्हावं म्हणून सर्व गावकरी, माता पालक या ठिकाणी भगिनी सगळे उपस्थित असतात आणि सगळ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा दरवर्षीप्रमाणे अबाधितपणे सुरू आहे आणि निर्विघ्नपणे सुरू आहे. या पोळ्याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही या ठिकाणी व्यसनाधीनता झालेली आहे, ती व्यसनाधीनता व्यसनमुक्त करण्यासाठी आम्ही जे जे व्यसनमुक्त होतात त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन गावाच्या वतीने 501 रुपये बक्षीस देऊन त्याचा या ठिकाणी आम्ही दरवर्षी सत्कार करत असतो. चांगल्या कार्याचा सत्कार व्हावा हा या पोळ्याचा उद्देश आहे आणि तो सफल होत आहे. गाव आमचं व्यसनमुक्त झालेलं आहे.
धन्यवाद मलवार सर. आज आपण या ठिकाणी कार्यरत नाही आहे, बदली झाली, माजी शिक्षक ट्रान्सफर रिटायर झाले का?
नाही, माजी शिक्षक रिटायर झाले.
अरे, बघा, सेवानिवृत्तीनंतरही कोण्या आपल्या ज्या ठिकाणी आपण सेवा दिली त्या गावाशी नाळ जोडून ठेवणं आणि त्याच तत्परतेनं, त्याच प्रेमाने, त्याच आपुलकीने आपल्या ज्या ठिकाणी आपण सेवा दिली त्या गावामध्ये असा एक सुंदर उपक्रम या माध्यमातून मलवार सर या ठिकाणी आजपर्यंत राबवत गेले. आजही सेवानिवृत्तीनंतर ते हा उपक्रम राबवत आहे. अभिनंदन सर तुमचं आमच्या MB news चॅनलच्या मार्फत. असेच उपक्रम आपण राबवत राहाल यासाठी मनपूर्वक आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही संकल्पना या पोळ्यामध्ये या ठिकाणी दरवर्षी राबवण्यात येते आणि दरवर्षी हा पोळा मोठ्या उत्साहामध्ये या सावंगा बुद्रुक या गावामध्ये भरण्यात येतो. गावातील सर्वच बालगोपाल या ठिकाणी आपापल्या परीनं आपापल्या कल्पकतेचा वापर करून या ठिकाणी बैल बनवून आणतात. काही विद्यार्थी बैल बनवलेले सजवून आणतात आणि या पोळ्यामध्ये सहभागी होतात. धन्यवाद. तर बघत राहा MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र. लाईक करा, सबस्क्राईब करा.